नमस्कार, माझं नाव सुनील गौंडाजे, सांगली जिल्हा मिरज तालुका कुपवाड गाव. पुष्पा येलो ही वाण लॉन्च केलेली आहे आणि डेमो प्लॉट पाहण्यासाठी आम्हासनी त्यांनी बोलवलं होतं. माझे मित्र महावीर गौरडे आणि मी हा डेमो प्लॉट बघण्यासाठी आम्ही आलो. तर इथं डेमो प्लॉट प्रत्यक्षात आम्ही बघितलं आणि चाळीस दिवस असून दे, पंचावन्न दिवस असून दे किंवा पासष्ट दिवस असून दे, ह्या दहा दहा दिवसा फरकांचे आम्ही स्वतः प्लॉट बघितलं तर खरंच मार्केटला शेतकऱ्यांना परवडणारे, पाण्याला कट धरणारे, पाऊस वाऱ्यामध्ये कट धरणारी ही जात आहे. ह्याच्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज शेतकरी शेतकरी राजा नुसता फक्त म्हणलं जातं आहे आणि तर हे येलो पुष्पा येलो ही जात खरंच शेतकऱ्यांना परवडणारी आणि चार पैसे मिळवून देणारी जात आहे. खास करून आम्हासनी वाटलं की बाबा पावसाळ्यामध्ये ही जात पावसामध्ये तट धरणारी जात आणि तोडल्यापासून कमीत कमी चार दिवसापर्यंत टिकणारी जात आहे, म्हणून ह्या गोष्टीकडे आम्ही आकर्षित झालो आणि खरंच आम्हासनी ही पुष्पा येलो जात ही पसंत पडली आणि आम्ही एक तीन एकरवर, मी आणि माझे मित्र एक तीन एकरवर ह्याची लागवड करणार आहोत. तर शेतकऱ्यांनी खरंच पुष्पा येलो ही जात लावावी, कारण का आत्ता जर मार्केटचा दर बघितला तर खरंच मार्केटला दर ह्याचा चांगला आहे आणि टिकण्यासाठी पावसामध्ये झेंडूची आम्ही पूर्वजापासून सांगत आलो आहे की पाणी लागल्यानंतर झेंडू हे कुजतंय, परंतु खरंच पुष्पा येलो ही जात कुजत नाही, कारण आम्ही डेमो स्वतः बघितलेला आहे, स्वतः प्लॉटवर आलेला आहे, प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे आणि माहितीगार लोकांच्याकडनं ह्याची माहिती घेतलेली आहे. तर हे शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो. Thank you.